आता Nashik मध्येही अशाच प्रकारचं एक प्रकरण समोर आलंय. नाशकात भूमाफियांनी आनंद गांगुर्डे नावाच्या व्यक्तीच्या जमिनी बळकावल्या. आनंद गांगुर्डे सारख्या आणखीनही अनेक लोकांच्या जमिनीवर या भूमाफियांनी डल्ला मारलाय. आपली जमीन पुन्हा मिळावी यासाठी आनंद गांगुर्डे यांनी तक्रारी केल्या, कोर्टाचं दार ठोठावलं तरीही त्यांना अजून न्याय मिळाला नाहीये. आपली हक्काची जमीन मिळवण्यासाठी त्यांचा संघर्ष अजूनही सुरूच आहे. पाहूयात याच संदर्भातला आमचा हा Special Report.
भूमाफियांविरोधात नाशिककराची 12 वर्षांची झुंज. Nashik मध्ये शेकडो एकर जमीन भूमाफियांनी लाटली. कोर्टाच्या आदेशानंतरही कारवाई नाही. Zee 24 तासनं पुण्यातील कोरेगाव पार्क जमीन गैरव्यवहार प्रकरण उघडकीस आणल्यानंतर वतन जमिनीची अनेक प्रकरणं आता समोर येऊ लागली आहेत. Nashik मध्येही इन्फिरियर लँडची परस्पर विक्री केल्याचं समोर आलंय. Nashik च्या आनंद गांगुर्डेंच्या कुटुंबियांना स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिश सरकारनं दसक गावात सर्वे नंबर 78 आणि 79 मध्ये 2.5 ते 3 एकर जमीन शेती करण्यासाठी दिली होती. मात्र या जमिनीवर Nashik रोड परिसरातील काही भूमाफियांनी ताबा घेतला. जमीन सोडवण्यासाठी खंडणी मागण्यात आली, मात्र खंडणी देऊ न शकल्यानं भूमाफियांनी ही जमीन परस्पर विकली. यानंतर गांगुर्डे यांनी तक्रार केली, मात्र तलाठी आणि तहसीलदारांनी या प्रकरणात लक्ष दिलं नसल्याचा आरोप गांगुर्डे यांनी केलाय. पालिकेनं देखील याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात येतोय.
प्रथम मी 2018मध्ये माननीय विभागीय आयुक्त यांना त्या जमिनीची कागदपत्रे देऊन पुरावे दिले. त्यानंतर मग त्यांनी जिल्हा अधिकारी आणि महानगरपालिका यांना पत्र दिले की याची चौकशी करून याच्यावरती कारवाई करावी. त्यानंतर मग मी पाठपुरावा करत असताना तिथं प्रथम एकच घर झाले, त्याचे सर्व पुरावे दिले असता ते पाडण्यासाठी त्यांना 2 वर्ष लागले. 2 वर्ष पाडता पाडता तोपर्यंत ह्या भूमाफिया लोकांनी तिथे परत 12 उभे केले. 12 नोटिसा देऊपर्यंत तिथे शेकडो घरे उभी राहिली. त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो भाग आहे, महारवतन जमीन असताना दिनकर गोटीराम आढाव, पवन चंद्रकांत पवार, दीपक सदाकळे, रवी पगारे, विलास लोखंडे, लोणकर, डॉक्टर प्रशांत घोडराव इत्यादी ह्या लोकांनी तिथे फक्त 100 रुपये नोटरीवर, कोणताही पेपर नसता, फक्त 100 रुपये नोटरीवर तिथे अनधिकृत साम्राज्य तयार करत 45 एकरमध्ये काही 100 कोटीच्या वरचा महाभ्रष्टाचार केला आहे.
गांगुर्डे यांनी त्यांच्याप्रमाणे 39 शेतमालकांना जागे करण्याचा प्रयत्न केला. संघटितपणे आंदोलनं केली. Nashik पालिकेसमोर त्यांनी 10 ते 12 वेळा आंदोलनं केली, मात्र अजून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. आता जवळपास 39 जमीन मालकांच्या या जागेवर महापालिकेच्या नोंदीनुसार 367 घरे आणि बंगले उभे राहिलेत.
Nashik महापालिकेला गेल्या 7 वर्षापासून या जमिनीवरील सर्व अतिक्रमण काढण्याची नोटीस वारंवार बजावली जाते. मात्र वेगवेगळी तांत्रिक कारणं दाखवून, त्याचबरोबर पोलिसांची कुमक नाही, कधी मॅनपॉवर नाही, काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, अशा गोष्टी सांगून हे अतिक्रमण आजपर्यंत Nashik महापालिका काढू शकलेलं नाही. गेल्या 6 ते 7 वर्षापासून सुरू असलेला लढा हा आपल्या जमिनीसाठी अद्यापही शेतकऱ्यांचा कायम आहे.
दरम्यान या प्रकरणात गांगुर्डेंनी न्यायालयाचं दारही ठोठावलंय. त्यानंतर कोर्टानं जागेवरील हस्तांतरण आणि बांधकामाला स्थगिती दिली. कोर्टानं दिलेल्या निर्णयानंतर गांगुर्डेंनी 2018ला विभागीय आयुक्त यांच्याकडे तक्रार केली. त्यानंतर एक दोन घरं पाडण्याची जुजबी कारवाई करण्यात आली. मात्र लोकांनी केलेल्या विरोधामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असं कारण पुढे करत घरं पाडण्याचं काम बंद झालं.
काय परिस्थिती म्हणजे आमची जमीन हे गुंड लोकांनी जागेवर कब्जा केलेला आहे आणि आम्ही 10-12 वर्षापासून हे करतो, पण आमची दखलसुद्धा कोणी घेतली नाही. त्याच्या आता कर्णिक साहेबाची मोहीम काढली की गुंडाविषयी कोणाचे काय गुन्हे असेल, काय जमीन व्यवहार काही खोटेपणा केला असेल तर तुम्ही समोर यावं म्हणून आम्ही हिंमत आली म्हणून आम्ही समोर आलेलो.
या प्रकरणात काही माजी नगरसेवक आणि राजकीय व्यक्तींचा देखील हात असल्याचं म्हटलं जातंय. तसंच त्यातील काही जणांविरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय.
युवराज गांगुर्डे यांच्या फिर्यादीवरून एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये एकूण 7 आरोपी आहेत. त्याच्यामध्ये मुख्य आरोपी यातील पवन पवार आणि त्यांचे बंधू विशाल पवार हे 2 मुख्य आरोपी आहेत. त्यांचे इतर 5 आणि इतर काही अज्ञात देखील साथीदार आहेत. तर याच्यामधली हकीकत अशी आहे की 2010 ते 18 या कालखंडामध्ये एकूण 2 हेक्टर 20 आर ही जमीन आहे. सदरची जमीन महारवतनाची होती असं साधारणपणे त्यामध्ये फिर्यादीमध्ये नमूद आहे. आणि त्याचं शासनाकडून कुठल्याही प्रकारचं रीतसर परवानगी न घेता त्याचं बेकायदेशीर हस्तांतरण झालेलं आहे. आणि त्या संदर्भामध्ये Nashik रोड परिसरातील वेगवेगळ्या जे इसम आहेत त्या इसमांकडून त्या जमिनीचं हस्तांतरण झालेलं आहे असा त्याच्यामध्ये उल्लेख आहे.
खरं तर कुठलीही वतनाची शेतजमीन शासनाच्या परवानगीशिवाय विक्री किंवा हस्तांतरण करता येत नाही. दसक गावातील हे केवळ एक प्रकरण नाही, तर विनयनगर, वडाळा, नांदूर नाका, पंचक जेल रोड परिसर यामध्ये शेकडो हेक्टर गरिबांच्या जमिनी प्रशासनाच्या संगनमतानं गिळंकृत करण्यात आल्या आहेत. बांधकाम सुरू झाल्यापासूनच या विरोधात तक्रारी येत असताना कारवाईवेळी नेहमी राजकीय दबाव आणून नेहमीच ही प्रकरण दाबण्यात आलेली आहेत. यासाठी माफियांकडून मोठ्या प्रमाणावर खर्चही करण्यात आला. त्यामुळे अधिकारी तुपाशी आणि जमीन मालक आजही उपाशी राहिले आहेत.
माफी आणले जागेवर, त्यांनी अतिक्रमण करून तिथे घरं बांधले, 150-200 घरं त्यांनी बांधलेली आहे. आणि ते अतिक्रमण का आम्ही करायला तिथे आम्हाला दमदाटी करून ते आम्हाला हुसकवून लावतात तिथून. त्याच्यामुळं आम्हाला आता ते अतिक्रमण काढण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. आणि आमचा एवढा मत, आमच्या आजसुद्धा आम्ही सातबारावर आहेत आणि त्यांनी 100 आणि 500 रुपयाच्या नोटरीवर त्या लोकांना घरं विकलेले आहेत. आमच्याबरोबर त्या लोकांची पण त्यांनी फसवणूक केलेली आहे, कारण ते त्यांनी इलिगलपणे त्या जागा सर्व विकलेल्या आहेत.
आणि त्याच्यामुळं आम्हाला आमच्या जागेचं पोझिशन हवं आहे, आमचा हक्क आम्हाला पाहिजे जागेचा.
Nashik मधल्या या गोरगरिबांच्या जमिनींवर भूमाफियांनी डल्ला मारला. अनेकदा तक्रारी करूनही पालिकासनानं याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे 12 वर्षांपासून आपल्या हक्काच्या जमिनीसाठी संघर्ष करणाऱ्या या योद्ध्याला शासन कधी न्याय देणार असा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. योगेश खरे, Zee 24 Taas, Nashik.